राम राम शेठ. काय म्हणतो रव्या? शेठ, ते पैसे पाहिजे होतं थोडं जरा. अरे रव्या, आधीच पैसे द्यायना तू, अजून पैसे मागायला आला. नाही शेठ, ते कर्जाचे पैसे घेतले होते, पीक कर्जाचे. त्याच्यातून शेतीतलं बी भरण केलं, काय लागतंय ते केलं. पण निसर्गाने साथ दिलीच नाही हो. निसर्ग कोपला, उभी पिकं वायाला गेली. शेवटी सरकारची अनास्थाच आहेच आमच्याबद्दल. हमी भाव नाही आहे. सोयाबीन 4000त आत्ता पण विकावं लागतं, सोनं 1 लाख रुपयाने भेटायला लागलं तरी. काय करणार ना, वाईट अवस्था आहे. तसं नका देऊ, उसणं पासणं नाही, पिकावर नाही. मी माझी जमीन गहाण देतो तुम्हाला. माझी लेकरं आता लग्नाला आले, तो काय करणार? त्यांना उजवावं तर लागेल ना, असंच माळावर थोडी सोडून देता येणार आहे नंदी महिलासारखं. करा तेवढं काहीतरी. बरं रव्या, सांगतो तुला, जमीन जरी आता लिहून दिलं तरी कसं आहे, काय म्हणतात ना, एवढी वाईट अवस्था असल्यावर पैसे माझे माघारी यायची काय गॅरंटी रे? शेत जाईल तुझं, कशाला? जाऊ दे आता साहेब, शेतकऱ्याचं जीन आहे, काय करणार? मेलं तरी अशी फाशी घेण्यापेक्षा सगळी शेती विकूनच फाशी घ्यावा म्हणतोय, लेकरं तरी जगतील समाधानानं. ठीक आहे, ठीक आहे, बघूत. नमस्कार, RAVIRAJ SABALE-PATIL. म्हणतात माफी मागितली आहे साहेबांनी अटी आणि शर्ती घालून. माफी कशी मागितली माहिती आहे? माफी मागितली, शेतकऱ्यांच्या भावना जर मी दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो, माझं तसं म्हणणं नव्हतं.
मस्करीने केलेल्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल तर कालच एका चॅनलवर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा जर या ठिकाणी मान सन्मान दुखावला गेला असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो.
अरे हरामखोरा, काय बोलावं तुला? मला एकच सांगायचंय, ही आपली चूक आहे शेतकऱ्याच्या पोरांनो, शेतकऱ्यांनो आणि मला बघणाऱ्या सगळ्या सामान्य लोकांनो. एवढा आवाज उठवायचं कारण एकच आहे, आमचा शेतकरी बाप सावकाराकडे जातो, सावकाराकडून पैसे आणून ही शेती पिकवतो, लेकरांची लग्न करतो आणि शेवटी कर्जबाजारीपणाला कंटाळून गळ्यामध्ये फास अडकवून लटकतो झाडाला आणि सरकार त्या मरणाला देतं 1-1.5 लाख रुपये. आमचं मरण एवढं स्वस्त आहे आणि आम्हाला मिळणारी माफी, आम्ही आता ह्याने माफी मागितली बघा तुम्ही, मागच्या वेळेस पण जेव्हा शेतकऱ्याला भिकारी म्हणला हा माणूस, त्यावेळेस माफी मागितली नाही, काही नाही, आपण शांत होतो त्यावेळेस. यावेळेस थोडं रान पेटलं की लगेच साहेबांनी दिलगिरी व्यक्त केली. कशी माहिती आहे? सांगितलं ना तुम्हाला कशी केली ती. जर मी चुकलो असेल म्हणजे चुकलो हे मान्यच नाहीये. काय मी चूक केली हे मान्यच नाहीये. शेतकऱ्याच्या बांधावरती जेव्हा ही लोक मलम घेऊन यायचं सोडून मीठ घेऊन येतात. ते आपल्या जखमेवर मस्तपैकी चोळतात. आपण आरडाओरडा करतो आणि हे म्हणतात मजा येते बघायला. हे निघून जातात आणि परत मग म्हणतात, यार तुला दुखलं असेल तर सॉरी, मला तसं करायचं नव्हतं. आणि ही लायकी आहे आपल्या शेतकऱ्यांची. बोलायचा एवढं बोलायचा उद्देश एकच आहे, तुम्ही जागे झाले पाहिजेत. तुमच्या जखमांवर जे मीठ चोळलं जातंय ना आणि परत म्हणलं जातंय ना, जखम धुवून काढा, आम्ही त्याच्यावर मलम लावतो. तुमच्या जखमेवर मीठ चोळायचं आम्हाला नव्हतंच, पण आमच्याकडून चोळल्या गेलं, आम्हाला माफ करा. ही राहिली आपली लायकी. शेतकऱ्यांनो, तुम्ही जर माफी मागितल्यानंतर शंड सारखे बसून राहणार असाल तर धिक्कार आहे तुमच्यावर. माफी मागितल्याने काहीच होत नाही. ह्या लेवलची, या क्वालिटीची माणसं त्या कृषी मंत्री पदावरती शोभतच नाहीत. आणि हे समजायला पाहिजे, हे राज्यकर्त्यांना खरंच समजायला पाहिजे. योग्यतेची माणसं जर त्या पदावरच नसतील <clears throat> तर त्या पदाची गरिमा राखली जाणार आहे का? त्या पदाने सामान्य जनतेला न्याय दिला जाणार आहे का? हा माणूस सरळ सरळ बांधावर येतो. रात्रीच्या बाईटमध्ये तर हा माणूस म्हटला, मी शेतकऱ्यांची मस्करी करत होतो फक्त. म्हणजे शेतकरी तुम्हाला मस्करीसाठी ठेवलाय का? अरे झाकण झुल्यांनो, सुधरा नका. किती सांगू तुम्हाला, सुधरा. माफी मागताना हे जर तुम्ही म्हणला असतात ना साहेब, काल माझ्याकडून एक वक्तव्य झालं आणि ते वक्तव्य होत असताना माझ्याकडून शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या. त्या भावना दुखावल्यामुळे मी पण दुखी झालोय. मला असं म्हणायचं नव्हतं, पण माझ्याकडून होऊन गेलं, मला क्षमा करा. इथं साहेबांचा स्वाभिमान दुखवेल ना. <laughs> साहेब अशी थोडी माफी मागणार आहे. साहेब तुमच्यावरती उपकार करून माफी मागणार, कशी माहिती आहे? तुमच्या जर भावना दुखावल्या असतील माझ्याकडून, असतील म्हणजे दुखावल्या असताना पण असतील, तर मला माफ करा. बस एवढी झाली माफी. आणि आपण पण खुश झालो, कारण की साहेबांनी माफी मागितली, आपण आवाज उठवला म्हणून. काही होणार नाही या माफीने. माफी पाहिजेच नाही आम्हाला, राजीनामा पाहिजे या माणसाचा. कारण की मला एकच म्हणायचंय, कृषी मंत्रीपद या कृषी प्रधान भारतामध्ये कृषी मंत्रीपद हे सर्वोच्च आहे. कारण की या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सगळीच जनता शेतीवर अवलंबून आहे. आणि ते कृषी मंत्रीपद एवढं चांगलं, एवढं एवढं मोठं असताना त्या पदावरती त्या लेवलचा, त्या क्वालिटीचा माणूस पाहिजे, गुन्हेगार माणूस नकोय आम्हाला. ज्या माणसाला न्यायालयाने सजा दिली आणि परत न्यायालयच म्हणतं ह्यांना ठेवावं लागेल, कारण की परत जनतेचा पैसा खर्च होईल, त्या माणसाची योग्यताच नाही त्या पदावर बसायची. आणि माझा एवढा विरोध करण्याचं कारण एकच आहे, कारण की यांच्या या दुटप्पी भूमिकेमुळे शेतकरी मरणार आहे पुढच्या 5 वर्षात, म्हणून मला बोलायचंय.
आणि तुमच्या शेतकऱ्यांना तुमच्यातलेच काही मला म्हणतात याचा दलाल आहे, त्याचा दलाल आहे. मला कोणाचं दलाल व्हायची काही गरज नाही आहे. मला व्हायचंय या शेतकऱ्यांचा आवाज ज्यांना खरंच गरज आहे. कारण की शेतकऱ्यांकडून बोलायला कोणीच तयार नाही. या महाराष्ट्राला सक्षम विरोधी नेता तर नाहीच आहे, मग बोलणार कोण? आपल्यालाच बोलावं लागेल ना. म्हणून बोलायचंय. शेतकरी तुमच्याकडे काय मागतो? आमच्या पिकाला हमी भाव द्या, रास्त भाव द्या, किंवा ती पिकं खरेदी करायचा सरकारने प्रयत्न करावा, टायमिंगला पिकं खरेदी करावी आणि शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा योग्य भाव द्यावा. कवडीमोल भाव देऊन शेतकरी तर दानाला चाललाच ना. शेतकरी कर्ज काढतो कशासाठी हो? मजा करायला? कोण म्हटलं तुम्ही या आमच्या मराठवाड्यातली परिस्थिती बघायला या कधी. तुम्हाला जर वाटत असेल ना शेतकरी खरंच मजा करतोय तर लानत आहे तुमच्यावर. तुम्ही जे 3 टायमाला भाकरी खातात ना, त्या त्या भाकरीच्या कष्टाला पण तुम्ही जाणणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला शेतकऱ्यांचं दुःख दिसत नाहीये. शेतकरी कर्ज काढून पिकं जगवतो, पिकं अवकाळी पाऊस येणाऱ्या अगणित नैसर्गिक संकटांमुळे मातीत जातो आणि हे असंवेदनशील सरकार शेवटी शेतकऱ्याला काय म्हणतं की तुम्ही कर्ज काढून मजा करतात, लग्न करतात लेकरांची. ह्या नेत्यांच्या पोरांची लग्न कुठं होतात तुम्हाला बी माहिती आहे ना. मला सांगा, आमचा शेतकरी पोरांची लग्न करून कर्जबाजारी होतो. या नेत्यांची पोरांची लग्न झाल्यानंतर नेता कर्जबाजारी झालेला कधी बघितलाय का? अहो, ह्यांच्या लग्नामध्ये दारुगोळा जो उडवतात त्याची किंमत करोडोंवर असते हो. आमचा शेतकरी काय लावतो? मला सांगा, शेतकऱ्याच्या घरामध्ये लेकरं जन्मल्यानंतर ते शिक्षण घेऊन कुठेतरी नोकरीला लागेपर्यंत खस्ताच खातात हो. 2000 मागितले की 1000 रुपये भेटतात, 1000 बी कधी कधी भेटत नाही. उपाशी पोटी लेकरं शिकतात, शिकल्यानंतर त्यांना नोकऱ्या भेटत नाहीत, शेवटी शेतीच करायला येतात. आमच्या शेतकऱ्याच्या पोरांनी असंच राहायचं का? लग्नच करायची नाहीत का? म्हणून त्या बापाला वाटतं की माझ्या लेकराची लग्न झाली पाहिजेत. तो सावकाराकडे जमीन गहाण ठेवतो आणि समाजामध्ये साजेसं असं लग्न करतो, कारण की समाज पण त्याला चांगलं जगू देत नाही ना. शेवटी कर्जबाजारी होतो. कर्जबाजारी झाल्यानंतर त्याच ओझ्याखाली तो मरून जातो. आणि तुम्ही म्हणता, तुम्ही खुशाल म्हणता शेतकरी मजा करतोय. वाईट वाटतं हो. शेतीबद्दल बोलत असताना, ह्या शेतकऱ्यांची बाजू मांडत असताना आपण म्हणजे खूप वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्यांची. हा निसर्ग रोज कोपतोय. काल त्या अवकाळी पावसामध्ये द्राक्ष बागांचं नुकसान झालं, अगणित फळबागांचं नुकसान झालं, कांद्याचं नुकसान झालं. साहेब बांधाला आल्यानंतर, साहेब तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही आम्हाला. तुम्ही आल्यानंतर सांत्वनच करायला पाहिजे ना, आमची खिल्ली उडवू नका तुम्ही. आम्ही तुम्हाला का मागतोय माहिती आहे? आम्हाला एक स्वाभिमानाचं जगणं हवंय म्हणून आम्ही तुमच्याकडे गोष्टी मागतोय. तुम्ही योजनांच्या नावाखाली जे म्हणतात ना, आम्ही ही योजना दिली, ती योजना दिली, साहेब त्या योजना घेण्यासाठी पण दलालांना पैसे द्यावे लागतात हो.
शेवटी हातात काय येतं? तंबुरा? काहीच नाही येत. कर्ज बोलताना तुम्ही कर्ज घेतलं, कर्ज घेतल्यानंतर आम्ही उभी पिकं शेतामध्ये ते कर्जाचे पैसे शेतामध्ये पेरतो आणि ते पैसे पेरल्यानंतर त्यातून पिकं उभारतात. काय म्हणतात ना, पिकं एकदम चांगली येतात. सोन्यासारखं पीक आल्यानंतर जर अवकाळी नाही आला तर त्याची हार्वेस्टिंग होते आणि तो माल कवडी मोल दराने आम्ही विकतो. लावलेला पैसा सोडा, निम्मा पण माघारी येत नाही, कारण की तुमची धोरणं वाईट आहेत शेतकऱ्याबद्दलची. आणि समजा माल यायच्या आधीच जर अवकाळी पाऊस किंवा नैसर्गिक आपत्ती आली तर ते उभं पीक नष्ट होतं. तुमच्याकडून घेतलेलं कर्ज त्या मातीत मिळालेलं असतं. मग जगायचं कसं शेतकऱ्याने? शेतकरी सातबारा घेतो, सावकाराच्या दारात जातो आणि सांगतो, साहेब मला पैसे लागतायत, हा सातबारा तुमच्याकडे घाण ठेवा पण वाचवा. त्या सावकाराला पण तेच हवं असतं. आणि शेवटी काय होतं, तो शेतकरी या सरकारच्या अनास्थेमुळं आणि सावकारांच्या कर्जामुळे गळ्यामध्ये फास लावतो आणि मरून जातो. त्याला जगण्यापेक्षा मरणं चांगलं वाटतं. आणि ही अवस्था आहे शेतकऱ्यांची. काल मी एक रिपोर्ट वाटला, फक्त एकुलत्या एक अमरावती जिल्ह्यामध्ये मागच्या 24 वर्षामध्ये 25,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर तुम्ही मदत म्हणून काय देता? 1 लाख रुपये. आमच्या मरणाची किंमत 1 लाख रुपये. किडनी विकली तर कोट्यांवधी पैसे भेटतात असं म्हणतात. शेतकरी भविष्यामध्ये सगळे अवयव अवयव विकून जगेल, पण तुमची गरज नाहीये साहेब. तुम्हाला जमत नाहीये ना आमच्या पाठीवरून अंजारून गोंजरायला, तर तुम्ही आमचा अपमान करायला पण येऊ नका. तुम्हाला तुमची खुर्ची लकलाभ आहे. आणि शेतकऱ्यांनो, आपल्याला असंच मरायचंय. आपण जोपर्यंत आवाज उठवणार नाही, यांनी माफी मागितली म्हणून जर विषय संपत असेल तर दुर्दैव आहे आपलं. आपल्याला आवाज उठवावा लागेल. मी तर उठवणार. मला माझे जवळची माणसं, माझे सगळे हितचिंतक म्हणतात, तू नको या राजकारणावर बोलू. काय करणार, आतून दुखतंय. कारण की जेव्हा शेतकऱ्यांसाठी काम करायला लागलो तेव्हा उद्देश एकच होता, शेतकरी उभा राहायला पाहिजे. पण किती जणांना उभं करणार आहे एकटा माणूस? प्रत्येकाला तर नाही उभा करू शकत. मग भांडावं कोणाला लागेल? ह्या सरकारसोबतच भांडावं लागेल ना. होऊ द्या ना मला काहीतरी, काही बी होऊ द्या. 23व्या वर्षी जेव्हा भगतसिंग फासावरती चढले गेले त्यावेळेस त्यांनी एकच सांगितलं होतं, हा देश टिकला पाहिजे. आणि मला पण हा देश टिकवायचा आहे. आणि तो देश तेव्हाच टिकेल जेव्हा इथला शेतकरी टिकला जाणार आहे. कारण की या जगामध्ये भारताचा नावलौकिक हा एकच आहे, कृषीप्रधान भारत. आणि या भारतामधली कृषीही धोक्यात आहे, शेतकरीही धोक्यात आहे आणि व्यवस्था मस्तावलेली आहे. हे हरामखोर नेते मंडळी रोज यांचा अपमान करतंय, रोज यांचं शोषण करतंय आणि शेतकरी दबल्या जातोय या काळ्या मातीमध्ये.
शेतकऱ्यांनो, आवाज उठवा, तुमच्या न्याय हक्कासाठी बोलायला शिका. तुम्हाला नाही जमत, तुमच्या जवळ कोणी बोलणार असेल त्याला पाठिंबा द्या, कारण की तुमचं जगणं इथून पुढे असंच मुश्किल होणार आहे. कारण की यांना जास्त कळायला लागलंय ना, आपण अडाणी झालोत. असले अडाणचोट मंत्री जेव्हा राज्य करत असतात ना आपल्या बोकांडी बसून, तेव्हा आपली परिस्थिती वाईट होत असते. आणि याचं जिवंत उदाहरण म्हणजे काल परवाच्या या ज्या गोष्टी आहेत त्या. शेतकऱ्यांनो, मला सांगा, माफी मागितल्यामुळे तुमचा दुखावलेला स्वाभिमान रिटर्न आला का हो? नाही आला ना? वाईट वाटतच आहे ना अजून बी. मग कशाला करताय माफ? घ्या रुमना हातामध्ये आणि मारा या व्यवस्थेच्या बुडात. त्यांना उखडून टाकावं लागेल. कारण की एक गोष्ट तुम्हाला खरं सांगतो, शेतकऱ्याला कोणीच उरलं नाहीये. शेतकऱ्याबद्दल बोलणारा प्रत्येक आवाज दाबला जातो, या सरकारविरुद्ध बोललेला प्रत्येक आवाज दाबला जातो. कारण की सरकारला माहिती आहे आपलं चुकलंय आणि जनता जर सुज्ञ झाली तर आपलं काहीच खरं नाही आहे, काहीच. आणि सोशल मीडियाचं जग आहे, तुमच्यावर झालेला अन्याय आता लपत नाही, तासभरात अख्ख्या महाराष्ट्राला माहीत होतोय. त्यामुळे तुम्ही घाबरू नका, तुम्ही एकजूट होऊन लढा. या वाचाळवीरांनी वाचा वल्गना केल्यानंतर माफीवरती भागवू नका, यांना त्या पदावरून पाय उतार करा आणि तेव्हा साजरा करा विजयाचा उत्सव. कारण की तिथं त्यानंतर बसणार आहे योग्यतेचा माणूस आणि त्याला तुम्ही निवडून देणार आहेत, एवढं कायम लक्षात ठेवा. लढा तुमच्या न्याय हक्कासाठी. जोपर्यंत तुम्ही लढणार नाहीत तोपर्यंत तुम्ही टिकणार नाहीत. आणि या कृषीप्रधान भारताचं एकच भूषण असू शकतं, ते म्हणजे इथला शेतकरी. धन्यवाद.